स्वरूपभैय्या वाघमाडे यांच्या स्मरणार्थ त्यांनी मुळातच त्यांनी सुरू सुरुवातीपासूनच सुरू केलेला जो वारसा होता तो वारसा त्यांच्या कन्या रिद्धी सिद्धी या पुढे घेऊन जात आहेत. माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. आज त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिवाळी पाडव्यानिमित्त माळेगाव नगरपंचायतीतील सफाई कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचाऱ्यांना या ठिकाणी साडी वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वर्गीय स्वरूपभैय्या वाघमाडे यांच्या स्मरणार्थ हे वाटप या ठिकाणी होत आहे. त्यांच्या कन्या रिद्धी सिद्धी ह्या त्यांचा वारसा पुढे घेऊन जात असताना
हॅलो हॅलो
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. माळेगावचं रत्न स्वरूपभैय्या वाघमाडे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांच्या कन्या रिद्धी सिद्धी यांच्या माध्यमातून नगरपंचायतच्या सफाई कर्मचाऱ्यांना साडी वाटप दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होताना दिसतंय. सालाबाद प्रमाणे त्यांनी हा वारसा पुढे चालू ठेवलाय.
किती स्मरण आहे?
किती पाच वय पाच वय
किती? आमच्या जवळचे सहकारी आणि गावचे भूषण असणारे स्वरूपभैय्या वाघमाडे
का तिथंच द्यायचं तिथंच द्यायचं.
यांचं
मग ते तुम्ही बाईट देणार आहे या की. पुढे
आमच्या जवळचे सहकारी आणि आपल्या माळेगावचे भूषण असणारे स्वर्गीय स्वरूपभैय्या वाघमाडे यांच्या पाचव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांना या ठिकाणी भेट दिवाळी भेट देण्यात येत असते.
वकील या की.
आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण माळेगावचे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहोत. स्वरूपभैयांच्या कन्या रिद्धी सिद्धी आहेत, संपूर्ण माळेगावचे या ठिकाणी जनता उपस्थित आहे. आज खरं तर स्वरूपभैयांची खूप आठवण येते, कारण शेवटच्या श्वासापर्यंत या व्यक्तीने समाजासाठी आपला क्षण व्यतीत केला. रात्र असो दिवस असो, कधी कोणी हाक मारली तर प्रत्येक हाकेला धावून येणारा असं हे गावाचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं. दुर्दैवाने त्यांचं पाच वर्षापूर्वी अपघाती असं निधन झालं आणि ते काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर त्यांची उणीव या गावाला पदोपदी जाणवत आहे. कुठलंही गोरगरिबाचं कसलंही काम असो ते एका हाकेला धावून जात असत आणि ते करत असतानाच त्यांचा दुर्दैवी असा अपघाती मृत्यू झाला. मला वाटतं पोलीस स्टेशनचं काहीतरी काम होतं आणि एका फोनवरून ते गेले होते आणि फोन परत माघारी येत असताना त्यांना असं अपघाती निधन झालं. खरोखर समाजासाठी तळमळीने झटणारा एक <clears throat> मोठं भूषण असं गावचं भूषण असणं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. खूप मोठी पोकळी त्या निमित्तानं निर्माण झालेली आहे आणि अतिशय गावासाठी गेले. त्यांनी जी काही हयात घालवली ती गावाच्या सेवेसाठी घालवली. राजकारण हा भाग वेगळा होता, परंतु समाजासाठी त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काम केलं. अशा या समाजासाठी काम करणाऱ्या या व्यक्तिमत्वाचं दुर्दैवी असं अपघाती निधन झाल्यानंतर त्या त्यांना मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या या ठिकाणी या भावना सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्यात, गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या निमित्तानं या गोष्टी या ठिकाणी घडत आहेत. मी आपणा सर्वांना या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी दहा मिनिटात फोन करतो दहा मिनिट.
दीदी इकडे पुढतो.
पुढे ये, तू पुढे ये.
स्वर्गीय स्वरूपभैय्या वाघमोडे यांच्या स्मरणार्थ त्यांची कन्या रिद्धी सिद्धी आणि त्यांचे सौभाग्यवती पत्नी त्यांची साधनाताई यांच्या माध्यमातून की भैयाचं कारकीर्द पाठीमागची जी काय चालू आहे ती पुढे तशीच चालू ठेवावी या पद्धतीने भैया ज्या वेळेला हयातीत होते त्यावेळेला भैया आपल्या नगरपंचायत ग्रामपंचायतच्या सर्व भगिनींना एक भाऊबीजीची भेट म्हणून देत देत होते आणि तीच प्रथा आता त्यांच्या कन्येनी दोन्ही कन्यांनी चालू ठेवलेली. आणि या ठिकाणी मी प्रथमतः या वाघमोडे कुटुंबियाच्या वतीने या सर्व भगिनींना दिवाळीच्या आणि भाऊबीजीच्या शुभेच्छा देतो. आज विचार करण्याची गोष्ट आहे की भैयानी सुरू केलेली वाटचाल आजपर्यंत टिकवण्याचं काम आपल्या या दोन्ही मुली करत आहेत आणि त्या पद्धतीने ते करत असताना की यांना प्रत्येकाला फराळ आणि ती किट देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना भैयांनी सुद्धा गोरगरीब जनतेचं भरपूर काम केलेलं होतं. मी तर म्हणतो की भैयाला त्या काळामध्ये अनेक लोक म्हणत होते गोरगरिबाचा कैवारी, कारण इतर जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा हा कार्यकर्ता होता. अडीअडचणीला प्रत्येकाच्या सामोरं जात होता. प्रत्येक ठिकाणी त्या माणसाला कुठं अडचण आली तर ती सोडवली जात होती. परंतु म्हणतात ना की जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, त्या पद्धतीने आपले भैया आपल्याला सर्वांना सोडून गेलेले आहेत. परंतु ते गेले तरी त्यांची कारकीर्द, त्यांची पुढची किमया सर्व त्यांच्या मुलींच्या माध्यमातून आता पुढे चालू आहे. तरी मी या सर्व वाघमोडे कुटुंबियाच्या वतीने आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी थांबतो.
वकील वकील बोला.
नको नको. हॅलो. माळेगावचं भूषण, आमच्या सर्वांचे एक जवळचा मित्र, एक मार्गदर्शक कैलासवासी स्वरूपभैया वाघमोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भैयाचा जो स्वभाव होता लोकांच्या उपयोगाला येणं, स्वतःबरोबर लोकांच्या सुखदुःखात ते प्रत्येक वेळेस सहभागी होत सहभागी होत असतात, दुःखात पण सहभागी होतात, तसेच सुखात पण सहभागी होत होत होते. गोरगरीब लोकांची दिवाळी आपल्या सर्वसामान्यांप्रमाणेच दिवाळी गोड व्हावी ही भावना ज्या माणसाची होती, दुर्दैवाने आपल्याला तो सगळ्यांना सोडून गेल्यानंतर तीच स्वरूप भैयाची इच्छा, स्वरूप भैयाच्या मुली, स्वरूप भैयाचा सगळा मित्र परिवार, घरचे आम्ही सगळे त्याचे मित्र यांच्यामार्फत जी स्वरूप भैयाची इच्छा आहे ती कायम पूर्ण होत राहावी यासाठी हा जो संकल्प केला आहे त्या संकल्पाच्या निमित्तानं जमलेले सगळ्यांना मी इथं शुभेच्छा देतो. आणि इथून पुढेही असंच गोरगरिबांसाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावा, उपयोगी पडावं अशी विन अशी एक प्रार्थना करतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी स्वरूपभैया वाघमोडे मित्र परिवाराच्या वतीने माळेगाव नगरपंचायतच्या माझ्या स्वच्छता करणाऱ्या महिला भगिनींसाठी दिवाळीचा फराळ वाटप व त्यांच्यासोबत गोड दिवाळीचा कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेल्या या स्वरूपभैया वाघमोडे मित्र परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी भैयांच्या दोन्ही मुली रिद्धी आणि सिद्धी या भैयांचा वारसा सामाजिक कार्याचा पुढे नेत असताना आपल्याला दिसतात आणि यांना शुभेच्छा देण्यासाठी माझ्या या माळेगाव पंचक्रोशीमधून भैयावर प्रेम करणारे, स्वरूप भैयावर प्रेम करणारे आणि त्यांचा मित्र परिवार म्हणून या ठिकाणी सगळे एकत्र आलेले आहेत. आजच्या या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी या सर्व मित्र परिवारातर्फे आज या ठिकाणी दिवाळीचा सण गोड करण्यासाठी या माझ्या महिला भगिनींना फराळाचं वाटप या ठिकाणी स्वरूप भाई वाघमोडे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. आता यापूर्वी सांगितल्याप्रमाणे अनेक वक्त्यांनी सांगितलं आपल्याला की भैयाची कामाची पद्धत, स्वरूप भैयाची समाजामध्ये असणारी स्वरूप भैयाची गोरगरीब जनतेबरोबर असणारी नाळ आणि तीच कायम ठेवण्यासाठी आणि आज या निमित्तानं आपल्या सर्वांना या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी स्वरूप भैयाच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी हा जो स्तुत्य उपक्रम या मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात आलेला आहे, त्यासाठी माझ्या तमाम माळेगावकरांच्या वतीनं मी आज या ठिकाणी या मित्र परिवाराला या ठिकाणी मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं भैयांनी ज्या पद्धतीनं स्वरूप भैयांनी कामाचा त्यांचा वारसा पुढे नेला तोच वारसा त्यांच्या मित्रमंडळ असेल आणि त्यांच्या कन्या दोन्ही ह्या पुढे नेतील अशी या ठिकाणी विश्वास व खात्री व्यक्त करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांना दिवाळीच्या पाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत या तमाम माळेगावकरांना या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो दीपावलीच्या आणि या ठिकाणी थांबतो.
माझे वडील स्वर्गीय स्वरूपभैय्या वाघमोडे यांच्या स्मरणार्थ त्यांची इच्छा होती त्या त्यांची इच्छा होती की दरवर्षी ते गोरगरीब महिलांना दिवाळी फराळ आणि साडी वाटप करत होते. सो त्यांची इच्छा आम्ही पुढं कंटिन्यू केली आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही गेले पाच वर्ष नगरपंचायतमधील सर्व सफाई कर्मचारी महिलांना आणि गोरगरीब महिलांना साडी वाटप करतो आणि फराळ देखील वाटप करतो. आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्वच जण आज इथं उपस्थित राहिला त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते. आणि गेली पाच वर्ष आम्ही रक्तदान शिबिर पण आयोजित आयोजित करतो आणि त्याच्यामध्ये पण खूप चांगला प्रतिसाद मिळतो. त्यांच्यावरती सगळे जे प्रेम करतात ते सगळेच उपस्थित राहतात आणि सगळेच ह्यामध्ये सहभागी राहतात. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
बरं का, आज कैलासवासी स्वरूपभैया वाघमोडे यांच्या स्मरणार्थ ज्या ते रिद्धी आणि सिद्धी या दोन कन्यांनी त्यांच्या स्मरणात दिवाळीचं मिठाई वाटप केलं आणि प्रत्येकाला असा एक आशीर्वाद घेतला की बाबा स्वरूपभैया जरी आज आपल्या तुमच्या आमच्यात नसले तरी ते बिचारा दोन मुलींच्या ह्याने आपल्याकडं आपल्या ह्याच्यात वावरतात. आणि तसं बघितलं तर स्वरूपभैयाची मला आठवण अशी येते की स्वरूपभैया ज्यावेळी मी दोन हजार पाचला आम्ही राजे धनवंत काका हे पाच सगळेजण निवडून आलो, त्यावेळेस स्वरूपभैयाला मुख्य म्हणजे आपला हे सरपंच, उपसरपंच आणि सगळे बॉडी तयार करायला जर कोणी मदत केली असेल तर ह्या आमच्या स्वरूपभैयांनी केली. त्यामुळं त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. आज मी जे उपसरपंच ह्या गावाचा झालो तर ते सुद्धा केवळ स्वरूपभैयामुळे झालं. स्वरूपभैयांनी इतका मला म हे केली, मदत केली, तर त्याच्याबद्दल मी खरं त्यांचे आभार मानतो. आणि आज मुलींनी त्यांच्या जे आपलं हे पद्धत सुरू केली त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एवढेच बोलतो आणि मी थांबतो.
मागे. स्वर्गीय स्वरूपभैया वाघमोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माळेगाव बुद्रुक येथील नगरपंचायत कर्मचाऱ्यांना साडी वाटप अ, करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे हे सलग पाचवं वर्ष आहे. स्वरूपभैया वाघमोडे यांच्या स्मृती जागृत ठेवण्याकरिता त्यांच्या कन्या रिद्धी आणि सिद्धी या दोन्ही कन्या त्यांचा वारसा पुढे घेऊन जात आहेत. त्यांचा वारसा पुढे घेऊन जात असताना त्यांचे सर्व स्नेही, सर्व मित्र या ठिकाणी एकत्र येत ही परंपरा पुढून घेऊन जात आहेत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी स्वर्गीय स्वरूपभैया वाघमोडे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुली रिद्धी आणि सिद्धी यांच्या माध्यमातून नगरपंचायत कर्मचाऱ्यांकरिता, महिला कर्मचाऱ्यांकरिता या ठिकाणी साडी वाटप करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने स्वरूपभैयांचा मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे.